वडीच्या प्रकारातली एक सगळ्यांनाच आवडणारी वडी म्हणजे आंबा नारळ वडी. केव्हाही खायला ही वडी मस्त लागते. मागच्या वर्षी मी तुम्हाला आंब्याचा रस कसा टिकवायचा ते दाखवलं होतं. तेव्हाचा काही रस फ्रीजमध्ये होता, तोच रस वापरून आज आपण ही वडी करणार आहोत. चला बघूया कशी करायची. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. सगळ्यात आधी आपण वडीच्या ट्रेमध्ये बटर पेपर घालून त्याला आणि वाटीला तूप लावून घेऊ. हे बघा, मागच्या वर्षी एकवीस मेला आपण या काचेच्या डब्यात तीन डाव म्हणजे साधारण एक वाटी रस ठेवला होता. तो असा अजून छान आहे. दोन वाट्या किसलेला ओला नारळ मिक्सरच्या भांड्यात काढू. एक वाटी रस घालू. अर्धी वाटी साखर घालून हे सगळं मिक्सरवर छान बारीक करूया. हे बघा, हे असं सगळं छान एकजीव झालंय. आता आपण हे मिश्रण पॅनमध्ये काढू. सध्या हे मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे आपण आधी गॅस बारीक ठेवू. आपण आधी यात फक्त अर्धी वाटी साखर घातली होती. आता मिश्रणाची चव बघितली तर यात अजून साखर चालेल असं वाटतंय. आपण यात अजून अर्धी वाटी साखर घालू. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर पुरेशी होते. रसाच्या गोडीप्रमाणे साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करायला लागतं. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवून बारीक गॅसवर मिश्रण शिजू देऊया. दोन तीन मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढू. हे बघा, मिश्रण किंचित सैल वाटतंय. आपण परत झाकण ठेवून मिश्रण शिजू देऊया. परत दोन तीन मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. साखर विरघळून मिश्रण बरंच सैल झालंय. आता आपण मध्यम गॅसवर मिश्रण शिजू देऊ. अधूनमधून ढवळत राहूया. साधारण आठ दहा मिनिटं आपण मध्यम गॅसवर मिश्रण आटवतोय.
हे बघा, मिश्रण असं कडेनी कोरडं होत आलंय. आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर सात आठ मिनिटं आणि झाकण न ठेवता मध्यम गॅसवर बारा चौदा मिनिटं मिश्रण आटवलंय. मिश्रण ओलसर असताना असं डार्क दिसतं. मिश्रण असं एकदा कोरडं व्हायला लागलं की भराभर कोरडं होत जातं आणि मग त्याचा रंगही असा खुलतो. स्पॅच्युलाला मिश्रण चिकटेन असं झालंय, तसंच ते पॅनही सोडायला लागलंय. आता आपण गॅस बंद करू. मिश्रण आता ओतण्यासाठी तयार आहे. आता आपण लाटणं, वाटी आणि स्पॅच्युला वापरून वडीचं मिश्रण भराभर एकसारखं करून घेऊ. हे बघा, मागच्या वर्षीच्या आंब्याच्या रसाच्या किती सुंदर रंगाच्या वड्या होत आहेत. तुम्ही मागच्या वर्षी रस साठवला नसेल तर यावर्षी नक्की साठवा. इथे तुम्हाला आंबे साठवण्याच्या दोन्ही व्हिडिओची लिंक मिळेल. आपल्या वड्या छान थापल्या गेल्या आहेत. आता हे वड्या पाडण्याएवढं घट्टही झालंय. आपण लगेच वड्या कापून घेऊ. हे बघा, कशा छान स्मूथ वड्या झाल्या आहेत. एवढ्या मिश्रणात पंचवीस वड्या झाल्या आहेत. या वड्या छान कोरड्या असल्यामुळे बाहेर पंधरा वीस दिवस सहज राहू शकतात, तर फ्रीजमध्ये महिनाभरही टिकू शकतील. वडीचा ट्रे थंड झालाय. आपण वड्या काढून घेऊ. आपल्या सुंदर आंबा नारळ वड्या तयार आहेत. या वड्या करताना फक्त मिश्रण कोरडं होत आलेलं समजणं महत्त्वाचं आहे. वड्या जर ओल्या राहिल्या तर परत मिश्रण पॅनमध्ये घालून कोरडं होईपर्यंत आटवा आणि वड्या जर जास्त कोरड्या झाल्या तर थोडं दूध घालून शिजवा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.